पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे या एका महिलेला मारहाण केल्याच्या आरोपामुळे सध्या चर्चेत आलेल्या आहेत. खरं तर या प्रकरणामध्ये दिवसेंदिवस काहीतरी वेगळेच ट्विस्ट निर्माण होत आहेत. ही घटना नेमकी काय आहे, म्हणजे हे प्रकरण नेमकं काय, ते अगदी सुरुवातीपासून मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे. आणि आता या संपूर्ण प्रकरणामध्ये रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुद्धा त्या नेत्या आहेत, त्यांचं सुद्धा नाव या संपूर्ण प्रकरणामध्ये आलेलं आहे. त्यामुळे हे प्रकरण सुरुवातीपासून कसं कसं घडत गेलंय आणि आतापर्यंत या प्रकरणाचे काय काय अपडेट्स आहेत हे सगळं मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी आणि तुम्ही पाहताय lokmat व्हिडिओ. तर या प्रकरणाची सुरुवात झाली ती माधवी खंडाळकर नावाच्या एका महिलेनं सोशल मीडियावर एक पोस्ट केली होती. ती पोस्ट अर्थातच रुपाली पाटील ठोंबरे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या आहेत त्यांच्या विरोधात होती आणि रुपाली पाटील ठोंबरे यांच्या घरातले किंवा त्यांचे नातेवाईक असलेल्या लोकांनी आपल्याला मारहाण केली, घरात घुसून आपल्याला मारहाण केलेली आहे असा आरोप या माधवी खंडाळकर नावाच्या महिलेनं केलेला आहे. ठीक आहे, सुरुवातीला सोशल मीडियावर एक व्हिडिओ त्यांनी पोस्ट केला ज्यामध्ये त्या स्वतः रक्तबंबाळ अवस्थेमध्ये आपल्याला दिसतायत आणि त्यांनी असा आरोप केलेला आहे की ही मारहाण जी झाली ती रुपाली पाटील ठोंबरे हिच्या घरच्यांनी केलेली आहे. त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये आधी त्या काय सांगतायत ते सुरुवातीपासून तुम्ही बघा.
रुपाली पाटील आणि तिची बहीण, मावशी, मैत्रीण कोण मला माहिती नाही, आणि तिचा भाऊ, तिचे सगळेजण इथे मला मारहाण करतायत. माझ्या घरात घुसून त्यांनी मला मारहाण केलेली आहे. केवळ मी काल एक पोस्ट आणि माझं वैयक्तिक मत एक लोकशाही म्हणून मान्य केलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा व्हिडिओ सगळीकडे शेअर केला. रुपाली पाटीलनी केलेलं आहे हे सगळं. माझी अवस्था रुपाली पाटील हिने केलेली आहे आणि तिची बहीण प्रिया पाटील तिने त्या कुत्रीला बरोबर पाठवून हे सगळं कारस्थान केलेलं आहे. तुम्ही याची दखल घ्या.
हा व्हिडिओ झाल्यानंतर पुन्हा एकदा माधवी खंडाळकर नावाच्या त्याच महिलेनं आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला, ज्या व्हिडिओमध्ये त्या म्हणतायत की हा आमचे हे घरगुती वाद आहेत आणि मी यातनं माघार घेते आहे, मला हे प्रकरण वाढवायचं नाहीये, आम्ही हे समजुतीनं मिटवू, आमचे काही अंतर्गत वाद आहे असं वगैरे हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून ती सांगते आहे. तो सुद्धा व्हिडिओ म्हणजे ज्याच्यात माधवी खंडाळकर नावाच्या या महिलेनं काय स्पष्टीकरण दिलंय ते सुद्धा तुम्ही एकदा ऐका.
आज दिवसभरामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यात कुठलीही राजकीय घडामोडी नव्हती. मी रुपाली पाटील असू दे, प्रिया पाटील असू दे, आम्ही खूप लहानपणापासून एकत्र होतो. काही गैरसमजुतीमधून आणि काही गोष्टींमधनं हे वादविवाद वाढत चालले होते. गेले बरेच वर्ष एकमेकांना आम्ही तोंडसुद्धा दाखवत नव्हतो. अचानक या सगळ्यांमधनं काही ना काही असतात गैरसमज करणारे लोक आणि त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये काही गोष्टी राहून गेलेल्या असतात, त्यातून या गोष्टी घडलेल्या आहेत. तर ते सगळे वाद आम्ही आता पर्सनली एक परिवार समजून मिटवत आहे. त्यामुळे प्लीज याचं कोणी कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नये असं मी सगळ्यांना विनंती करते.
हे प्रकरण इथे थांबलं असं सुद्धा यानंतर वाटलं होतं की रुपाली पाटील ठोंबरे यांचीही बाजू आली आणि या महिलेनेही स्पष्टीकरण दिलं, आता हे थांबेल, पण असं झालं नाही. कहाणी में ट्विस्ट इथूनच सुरू झाला. या महिलेनं जाऊन पुन्हा एकदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, ज्या तक्रारीत त्यांनी म्हटलेलं आहे की माझ्यावर दबाव होता आणि रुपाली पाटील ठोंबरे यांच्या घरच्यांमुळेच दबावाखाली येऊन मी एक व्हिडिओ जो माघार घेतल्याचा व्हिडिओ आहे तो मी पोस्ट केला, पण माझी खरोखर तक्रार आहे आणि रुपाली पाटील ठोंबरे हिच्यामुळे मला त्रास झालेला आहे, त्यामुळे रुपाली पाटील ठोंबरेवर कारवाई व्हावी अशी मागणी सुद्धा तिने केलेली आहे. याच्यानंतर रुपाली पाटील ठोंबरे यांनी पुन्हा एकदा पोलीस स्टेशनमध्ये जात गोंधळ घातला. त्या ठिकाणी हा गुन्हा दाखलच कसा झाला, तर जर तक्रार दोन्ही बाजूने जर तक्रार होत्या त्या माघारी घेण्यात आल्या होत्या, तरी सुद्धा पुन्हा गुन्हा दाखल केलाच कसा, म्हणून रुपाली पाटील ठोंबरे या पोलीस स्टेशनमध्ये संतापल्या आणि त्या ठिकाणी नेमकं काय घडलं होतं ते सुद्धा एकदा बघा.
माधवी खंडाळकर, तिचे बंधू आणि माझी बहीण प्रिया सूर्यवंशी हे दोघंही या खडक पोलीस स्टेशनमध्ये होते. त्या दोघांच्याही काल तक्रारी PI साहेबांनी दोघांच्याही तक्रारी घेत होते आणि दोघांनी परस्पर एकमेकांच्या समजुतीने PI साहेबांना सांगितलं की आम्ही तक्रार मागं घेतो. ती तक्रार मागं घेत असताना PIनी बहिणीचं शूटिंग केलं, म्हणजे प्रिया सूर्यवंशी पाटीलचं शूटिंग केलं, माधवी खंडाळकर यांचं शूटिंग केलं, त्यांचं स्टेटमेंट घेतलं आणि दोघांच्याही तक्रारी एकमेकांनी मागं घेतल्यामुळे तिथे तो विषय संपला. माधवी खंडाळकर यांनी तो जो काही दुसरा व्हिडिओ दिला तो तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि अचानकपणे जर परत ती महिला दुपारी येते आणि अचानक परत गुन्हा दाखल करतात. आता मला वाटलं जर परत गुन्हा दाखल केला असेल आणि जर त्याच्यामध्ये माझं नाव आहे असंच मला मीडियाचे जे आमचे सहकारी बंधू बाईट घेत होते त्यांनी सांगितलं रुपाली 4 जणांवर अटक, गुन्हा दाखल, म्हणून मी स्वतःला अटक करून घ्यायला आले की मला तुम्ही अटक करा, कळू द्या तर ना की कशासाठी आणि किती कायद्याचा हा पोरखेळ लावलेला आहे. एक व्यक्ती महिला मारलं मारलं मारलं, स्वतःचाच तो लाल चेहरा ते रक्त होतं का कुंकू होतं का पाणी होतं, आता ते तपासात सगळं बाहेर येईल.
आता हे प्रकरण थांबेल असं कुठेतरी वाटलं होतं, पण खरी गोष्ट इथून पुढे सुरू होते. हा व्हिडिओ झाल्यानंतर पुन्हा एकदा रुपाली पाटील ठोंबरे यांच्याशी आम्ही संपर्क साधला होता. त्यांचं नेमकं या संपूर्ण प्रकरणावर काय म्हणणं आहे हे सुद्धा जाणून घ्यायचा आम्ही प्रयत्न केला. आता रुपाली पाटील ठोंबरे यांनी काय म्हटलं होतं आधी ते सुद्धा एकदा बघा.
चाकणकर सोबत काम केलेलं आहे, आणि रुपाली चाकणकरच्या सांगण्यावरून त्यांनी तो व्हिडिओ बनवला होता. त्यांच्या व्हिडिओमध्ये कोणी दिसत नव्हतं. हे काम महत्वाच्या पदावर बसलेल्या रुपाली चाकणकर करतात, हे पुराव्यानिशी मी देते.
तर काल संध्याकाळी इतका मोठा गोंधळ झाल्यानंतर, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये इतका मोठा गोंधळ झाला आणि त्यानंतर माधवी खंडाळकर नावाच्या या महिलेनं पुन्हा एकदा आज पुण्यामध्ये पत्रकार भवनमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि ज्या पत्रकार परिषदेमध्ये पुन्हा एकदा रुपाली पाटील ठोंबरे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत, ज्यामध्ये रुपाली पाटील ठोंबरेकडनं आपल्या जीविताला धोका आहे असं सुद्धा या पत्रकार परिषदेमध्ये ती म्हणते आहे. आणि या संपूर्ण प्रकरणाला आणखी वजन तेव्हा प्राप्त होतं जेव्हा यामध्ये रुपाली चाकणकर, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुद्धा नेत्या आहेत आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांचं सुद्धा नाव जोडलं जातं. म्हणजे काल रुपाली पाटील ठोंबरे यांनी सरळ सरळ आरोपच केलेला आहे की हे संपूर्ण प्रकरण, म्हणजे हा सगळा व्हिडिओ माधवी खंडाळकरला करायला लावला तो मुळात रुपाली चाकणकरांनी करायला लावला आणि त्यामुळे या प्रकरणाचं वजन आणखी वाढलेलं आहे. आता रुपाली पाटील ठोंबरे यांच्यावर एकीकडे कारवाईची मागणी या सदर महिलेनं केली आहे, तर दुसरीकडे हे सगळं घडवून आणलंय रुपाली चाकणकरांनी असा गंभीर आरोप रुपाली पाटील ठोंबरे यांनी केलेला आहे. आणि एकूणच या संपूर्ण प्रकरणामुळे सध्या पुण्यामध्ये खूप चर्चा या संपूर्ण प्रकरणाची होते. खरं तर कंप्लेंट करणं, ती माघार घेणं, व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हिडिओ पोस्ट करणं आणि त्यानंतर पुन्हा एकदा सांगणं की मी दबावाखाली हा व्हिडिओ केला आणि पुन्हा पत्रकार परिषद घेऊन असे गंभीर आरोप करणं, त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये इतकी गुंतागुंत निर्माण झालेली आहे. त्यामुळे नक्की चाललंय काय? जर या दोघींचे वैयक्तिक वाद आहे तर त्याचा वापर म्हणजे सोशल मीडियाचा वापर करून त्यांनी राजकारणाशी याचा संबंध जोडला का आणि जोडला असेल तर त्यामुळे इतकं मोठं हे प्रकरण वाढलं का, अशी सुद्धा आता चर्चा या ठिकाणी होऊ लागलेली आहे. पण एकाच पक्षातल्या दोन महिला म्हणजे रुपाली चाकणकर असू देत किंवा रुपाली पाटील ठोंबरे असू देत, यांनी दोघींनी एकमेकींवर जर अशा प्रकारे आरोप केली किंवा चिखलफेक केली तर राजकारणाचा दर्जा हा किती घसरतोय हे वेगळं सांगायची गरज नाहीये. त्यामुळे आता यामध्ये वरिष्ठ काही लक्ष घालतील का आणि या दोन्ही रुपाली पाटील ठोंबरे असू देत किंवा रुपाली चाकणकर असू देत यांना पक्षाकडनं काही समज दिली जाईल का, हे येत्या काळात पाहणं अत्यंत महत्वाचं असणार आहे. पण या संपूर्ण व्हिडिओ बाबत तुमचं म्हणणं काय, कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी lokmat डिजिटलला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat व्हिडिओ.